कमी येते. पाऊस वगैरे मस्त पडलेला आहे एकदम, वातावरणही बदललेलं आहे. अरे वा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार. <laughs>
थोडं मागे सरका.
असू द्या असू द्या असू द्या.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
बाई मागे सरका.
नमस्कार.
अहो मॅडम, आमचं बघा ना किती नुकसान झालंय हो. आम्हाला सगळं शेतात बघा ना हो, तिथं कांदा सुद्धा येचायला येई नाही पाण्याने, कसल्या पावसाच्या ह्यानी व लय व नुकसान झालंय, ढगफुटी झाली, लय लय व नुकसान झालंय. आमच्यासाठी काहीतरी करा हो मॅडम, काहीतरी करा.
बाई जवळ येऊ नका.
किती करते करते, एक मिनिट
अहो
कलेक्टर द्या ना.
आता पावसामुळे ना
एक मिनिट एक मिनिट.
काय सांगू हो मॅडम, आमचं लय व नुकसान झालंय. ह्या अवकाळी पाव शेतात आमच्या कांदा नाही राहिला, काय सांग, लय व नुकसान झालंय. बदा बदा वरनं पाऊस येतोय, इथं बघा ना कसं चाललंय सगळं, लय व लय वाटोळं झालंय मॅडम. आमच्यासाठी काहीतरी करावं, लय उपकार होते.
आम्हाला ते कांदे काढायचे सुद्धा लायकीचे नाही राहिले ते कांदे.
बरं बरं, करते करते. पण आपली शेती किती एकर आहे एवढं सांगाल?
आमची तीन एकर आहे.
कागदपत्र आहेत का?
हो आहे ना, सगळं आहे बघा.
होय ना.
अं, तुम्ही ऑफिसला उद्या सकाळी या, मी सगळं तुमचं काम करून देते.
हो मॅडम, आमच्या बायकोचे डाग मोडले, आम्ही लागवडा करता नकली घातली नकली.
अहो खरंच हो, काही असलं घालतो या, काय करायचं काय सुद्धा व नाही. आम्ही एवढा पैसा खर्च केलाय, काय सांगायला, खत पाणी लय व घातलंय मॅडम.
पण असं जर दरवर्षी होत असलं तर आमच्या शेतकऱ्यांनी खायचं काय?
कायच काय,
आम्ही कशासाठी बसलेलो आहे?
लय व उपकार होत्याला तुमचे.
आता तुम्हीच आम्हाला द्यावासारखे उगवले.
आम्ही आम्ही सगळी मदत करू तुमची. फक्त तुम्ही उद्या फाईल, पूर्ण डॉक्युमेंट्स आहे ना सगळं ऑफिसमध्ये आणा, मी तुमची फाईल बघते आणि पुढे करते काम.
आता नाही करता येणार मॅडम.
करेल करेल, नक्की करेल तुमचं काम. एवढं लवकर होत नाही, सरकारी कामं हळूहळू चालतात ताई.
होय का, पण करावं मॅडम, लय व
हळूहळू म्हणल्यावर
हो हो, नक्की नक्की.
लय उपकार होत्याला तुमचं
मामा आपला जीव जाईन.
चिंता नका करू, चिंता नका करू.
आमच्यावर.
तुमचा सगळा खर्च, सगळं जेवढी जेवढं तुमचं नुकसान झालंय सगळं सरकार भरपाई करून देणार.
बरं झालं व, लय व लय आशीर्वाद लागतील आमचं तुम्हाला, खरंच लय आशीर्वाद लागतील बघा मॅडम.
बरं, तुम्ही काळजी करू नका, तुमचं सरकार सगळे खर्च पूर्ण करून देईल. तुमचं जे नुकसान झालेलं आहे पूर्ण त्या त्या- त्या नुकसानाचा भरपाई करून देऊ आम्ही.
ये पा ये पा मॅडम, खा बघता कांदा नाही आता याला कोण घेणार आहे? कोण खाईन याला?
विचारणार सुद्धा नाही कोणी त्याला.
मेंढ्या सुद्धा खायला, मेंढ्या मेंढ्याला वास येत सुटला जाऊ मग.
नाही, अवकाळी पावसामुळे ब- बरेच ठिकाणी नुकसान झाले, बरंच गरिबां.
लय व लय झालंय नुकसान आमचं.
आमच्या वावरात पहिले असे कुत्रे फिरायचे, आता ते कुत्रे सुद्धा यायना.
मी तुमची भावना समजू शकते ताई, मला तुमची भावना कळते.
हो, आमचे पुरीचं लग्न करायचं होतं, साखरपुडा व्हायले, म्हणलं कांदे उपून लग्न करावं.
मी म्हणलं एकदाची कटकट जाईन घरातून, ते जाईना.
बरं, मी काय म्हणते, ह्यांची जी फाईल, जे रिपोर्ट्स असतील सगळे तुम्ही सोबत घ्या, मी लगेच ह्यांचं काम लगेच अ, क- करून घेते.
बरं बरं मॅडम. ओ सगळी कागद आपली गोळा करा बरं का हो.
हो हो.
आ
करतो करतो.
मामा यायला दिसत नाही का हो?
बरं, पण मला मला एकदा नजर मारू द्या शेतीवर, मला पाहू द्या बरं.
हा ए मागवा मागवा साहेबांना नजर मार, साहेबांना नजर मारू दे.
बघा व मॅडम, बघा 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 कसं झालंय सगळं. काहीतरी आहे का व? बघा राहिलंय का काहीतरी?
बरंच नुकसान झालेलं आहे अवकाळी पावसामुळे, बरंच शेतकऱ्यांना नुकसान झालंय. नमस्कार मावशी,
हा नमस्कार.
कसं चाललंय?
काय चाललंय? पावसानं नुकसान झाली, कसं तरी काढायचंय.
अच्छा अच्छा, बरं आहे का मावशी? नमस्कार. बरं आहे का मावशी?
आता विचारायचं बाई साहेब.
आजी काय चाललं? बरंच लोकांचं नुकसान झालं इथे.
मॅडम झाली का हो पाहणी करून?
हो हो, पाहते पाहते.
बघितलं ना हो? अहो बोलू द्या की हो, थोडं थोडं बोलू द्या की, सांगू द्या की हो.
बरं एक मिनिट, त्यांची मला जाणकारी घेऊ द्या.
अहो मॅडम तुम्ही जर नाही ना,
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हं, बोला बोला बोला.
अहो मॅडम तुम्ही जर नाही ना आमचं हे निवारण केलं तर आम्हाला फाशी घ्यायची व वेळ येईल. लय व कर्ज आहे, काय सांगावं तुम्हाला, लय कर्ज झालंय.
आम्हाला फार आत्महत्या करायची मॅडम.
खरंच व खरंच मॅडम, खरंच
असू द्या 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 असू द्या,
आमच्यावर लक्ष द्यावं मॅडम.
चिंता करू नका. एक मिनिट एक मिनिट, चिंता करू नका. सरकार कशासाठी बसले? तुमच्यासाठीच बसले ना.
हो हो.
संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिलेला आहे आम्ही, काळजी करू नका,
मॅडम पण तेवढं आमची काळजी करा तुम्ही. तुम्ही जर नसले ना आमचे कसं होईल काय?
लय व लय व आमच्यावर वाईट वेळ आली ह्या अवकाळी पावसाने खरंच.
आम्ही आहे बसलेलो.
या पावसाचं कसं सत्यानाश झालं नाही त्या टायमाला.
मॅडम आमची मिसेस आहे ना आठ दिवस जेवले नाही हो.
अहो मला तुमची तुळतुळ कळते, मला समजतंय, तुमची भावना कळते. निसर्ग राजा कोणावर कोपला हे मला नाही माहिती, पण सगळं व्यवस्थित होईल.
लय व लय वाटोळ झाले आमचं खरंच.
होईल ताई, आम्ही आहे ना.
बरोबर मी काय होतो एक फोटो काढून घ्या का तुम्ही आमच्या क्षेत्रामध्ये आले म्हणून असं.
मी फोटो वगैरे नाही काढत, पण हो, पण तुमच्या शेता शेताची जेवढी नुकसानी झालेली आहे त्याची मी एक फोटो काढून घेते, म्हणजे मला पुढे कामाला येईल.
चालेल ना.
होय होय, काढा काढा काढा.
सारखं सारखं बाजू बाजूला सारखं साहेब फोटो काढून राहिले.
सारखं बाहेर काढू दे त्यांना फोटो.
झालंय, मी येते. तुमची फाईल मी लगेच कामाला लागते, चिंता करू नका.
होय होय.
धन्यवाद मॅडम.
हो हो, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
चला.
होय व, खरंच आता हे मॅडम आपल्याला पैसे दिल का हो?
ती कोण होती माहिती का?
कोण?
कोण होती?
कलेक्टर साहेब होती, कलेक्टर साहेब.
होय.
कलेक्टर आणि आपल्या वावरात?
हो, त्यांना मोठा अधिकार राहतो, त्यांना कुणी खाली करायचा अधिकार असतो, तो पॉवर आहे त्यांचा.
होय ना.
कलेक्टर म्हणजे कोणी म्हणजे अख्ख्या जवारचा.
हा हा, पण आपल्याला पैसे दिले म्हणजे बरं होईल, आपलं हे नुकसान झालेलं
हा का?
तिने आपल्या क्षेत्राचे फोटो काढून घेतले,
सगळं.
आता ते देईन आपल्याला.
आपलं काम हाती तिने आपली कळवळायला समजून घेतली. त्या म्हणून तुमचं काम लगेच मार्गी लावायचं. आता मी काय करतो, उद्या सगळे भडा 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 उतारे काढितो आणि लगेच पोस्ट करतो.
हा, काढा काढा. होय होय.
सरकार आहे म्हणून आपलं बरं आहे, नाही तर आपल्या अशाच वाऱ्यावर गंमत असती.
मग काय,
मी काय तो ते पैसे भेटले तर आपल्या ठेकीचं लग्न होऊन जाईल.
मग काय. होय होय, तुम्ही म्हणताय ते अगदी बराबर आहे बघा. जर आपल्याला त्यांनी पैसे दिले ना, आपलं जेवढं नुकसान झालंय ना तेवढं आपलं भरून जाईल आणि आपण आपल्या पुरीचं लग्न पण लय भारी करू बघा.
बरे वी- वीस वीस रुपये आहे का तुझ्याकडं?
वीस रुपये अं,
कायला?
उतारे काढून आणलेले लगेच.
हा, माझ्याकडे आहे मामा, मी देते चला.
बरं चला, मला पैसे द्या लगेच, मी उतारे काढून आणतो, लगेच कामाला लागतो. अ बाय माई आता आठ दिवस घरी वाट पाहू नका, मी त्याच कामाला लागतो आता.
बर बर बर. आठ दिवस लागतील होय?
म्हणजे तिकडेच राहणार आहे का?
नाही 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 नाही, सारखं हापीच्या कामाला.
हं, चला मग मी देते पैसे.
बर बर, ठीक आहे, या.
चला.
येतो वर मग मी बघते, घेते बाकीची कामं करून.
हा हा चला.